नमस्कार मित्र, खरं तर आता छान सगळीकडे अशी गुलाबी थंडी आणि ग्रामीण भागामध्ये म्हणजे गावच्या ठिकाणी, अर्थातच आपल्या नंदनवन जिथे आहे म्हणजे आपल्या येणेरे गावामध्ये, इकडे सूर्य मावळतीला लागला की इकडे छानशी गुलाबी थंडी पडायला सुरुवात होते आणि मग आमची मुलं बसतात मस्त गोधडी घेऊन. परंतु आज मी प्रमोदला विचारलं, प्रमोद आज काय करूया, तर प्रमोद म्हणाला, सर आपण मस्त गरमागरम वडेपाव खाऊया. आणि म्हणून आत्ता आम्ही आलेलो आहोत वडापाव घेण्यासाठी. अर्थातच आमच्या येणेरे गावचा अगदी प्रसिद्ध वडापाव म्हणजे मिंडे वडापाव, अं, जिथे तुम्हाला सांगतो ह्या ज्या काकू आहेत यांना आम्ही जेव्हा ऑर्डर दिली तर त्यांनी ऑर्डर घेतली, परंतु आम्हाला सांगितलं पंधरा ते वीस मिनिटांनी या, कारण इथे कुकर शिजत होता बटाट्याचा. आम्ही आलो खरं, परंतु त्यांनी वडेपाव सोडले नव्हते. त्याचं कारण असं आहे की त्या म्हणाल्या, का वडे नव्हते सोडले तुम्ही, वडे का नव्हते सोडले?
नाही, गरम राहावं म्हणून.
हा ना, तर आम्हाला गरमागरम वडेपाव खाता यावे म्हणून त्यांनी वडे सोडले नव्हते. तर आता हे छानसे वडे इथे तळतायत का?
किती देऊ? जोरात बोल, आवाज गेला पाहिजे.
वडापाव पाहिजे.
हा, किती?
ये दोनशे रुपये.
असं आहे काय?
प्रमोद, काय काय आणलं बाळा?
वडापाव.
हा, मग चला, सगळ्यांना व- वडापाव द्यायचं. मयूर काय खायचं रे? वडापाव ना? हा चला सगळ्यांनी घ्या, चला पटकन घ्या खाऊन. चला पद्मज काय आणलं बघू, मध्ये सगळ्यांना एक एक द्यायचा. अ, तर चला छान मस्तपैकी आता आम्ही वडापावची पार्टी करणार आहोत. खरं तर थंडीचे दिवस म्हणजे अ, साधारणतः संध्याकाळ झाली की अगदी सर्वत्र असंच वातावरण असतं आणि त्यामुळं म्हणजे जसं आपल्याला पावसाळ्यामध्ये गरमागरम भजी खाऊशी वाटतात, तसंच हिवाळ्यामध्ये छान अशी आम्ही वडापाव पार्टी करणार आहोत. तर चला छान मस्त आम्ही एन्जॉय करतोय आणि गरमागरम वडापाव. आणि आता मी देखील जातोय मस्त वडापाव खायला. गरम आहे का? मिरची खा ना. मिरची नको का बरं?